मराठवाड्यासह राज्यातील पूरग्रस्त व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली मदत अपमानास्पद असल्याचे जोरदार टीका वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते Sujat Ambedkar यांनी केली आहे. राज्य सरकारकडे तिजोरी रिकामी असल्याचे कारण सांगितले जात असताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे बॅनर संपूर्ण महाराष्ट्रात लावण्यासाठी पैसा कुठून येतो, असा थेट सवाल Sujat Ambedkar यांनी उपस्थित केला आहे. Sujat Ambedkar यांनी यावेळी महाराष्ट्र सरकारच्या मदतीची तुलना पंजाब सरकारशी केली. पंजाब सरकारने ज्या शेतकऱ्यांची शेती पाण्यात गेली त्यांना हेक्टरी ऐंशी हजार रुपयाची मदत केली आहे. पुढे Sujat Ambedkar म्हणाले, मंत्री शेतकऱ्यांना भेटायला आले का नाही याचा अर्थ महाराष्ट्र शासन झोपलेले आहे, अशा शब्दात त्यांनी सरकारवर हल्ला चढवला. शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असताना सरकारने अपमानास्पद मदत जाहीर केल्याबद्दल Sujat Ambedkar यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी मागणी केली की सरकारने तातडीने सावकारांनी आणि फायनान्सवाल्यांनी शेतकरी कष्टकऱ्यांची वसुली थांबवावी आणि पूर्ण कर्ज माफ करावे. तसेच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी अकोला जिल्ह्यात राबवलेला मदतीचा पॅटर्न राज्य सरकारने अंमलात आणून नुकसानग्रस्त शेतकरी व नागरिकांना तातडीने पंधरा हजार रुपये आर्थिक मदत करावी आणि पंचनाम्यानंतर पुन्हा वेगळी वाढीव मदत द्यावी. तसेच अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीमागे सरकारच्या धोरणांचा दोष असल्याचे सांगत Sujat Ambedkar म्हणाले, शासनाने ठिकठिकाणी छोटे धरणे बांधली असती तर आज पूर परिस्थिती उद्भवली नसती, पण मोठे धरण बांधून पाटबंधारे विभागाला जास्त पैसा कमवायचा होता, असा गंभीर आरोप Sujat Ambedkar यांनी यावेळी केला.